Madha Loksabha निवडणुकीच्या अनुषंगानं करमाळा तालुक्यात आपण सर्व एकत्र आलेलो आहोत. म्हणजे इथे सवितादेवी राजे भोसले असतील, माजी आमदार नारायण पाटील असतील किंवा सगळे महाविकास आघाडी म्हणून आपण सर्व एकत्रित आलेलो आहात. आपले उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील आहेत. नेमकं ह्या भागातलं वातावरण कसं आहे आणि आपण अ, शेवटच्या क्षणी त्यांचा प्रवेश झाला होता, नेमकं पवारसाहेबांची इथे सभा झाली, नेमकं या भागात वातावरण कसं आहे?
नाही, या भागातील वातावरण जर बघितलं तर मुळात हे इलेक्शनच शेतकरी आणि सर्व मतदारांनी हातात घेतलेलं आहे. कारण आज बघितलं की ज्या पद्धतीनं देशामध्ये या मोदी सरकारच्या बाबतीमध्ये अतिशय प्रचंड नाराजगी आज देशभरामध्ये सुद्धा आहे आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवारसाहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, ज्या पद्धतीनं हे राजकारणाची अतिशय पातळी खाली गेलेली लोकांना हे आवडलेलं नाही. तोडफोडीचं राजकारण सर्वसामान्य जनतेला आवडलेलं नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, हे इलेक्शनच जनतेने हातात घेतलेलं आहे. आणि पवारसाहेबाच्या उपस्थितीमध्ये आदरणीय नारायण आबांनी जो प्रवेश केला त्याचा देखील फायदा या करमाळा तालुक्यातील ह्या मतदानाच्या रूपामध्ये आपल्याला निश्चित दिसेल. कारण सर्व शेतकरी वर्ग, मजूर वर्ग, जे काय उद्योगधंदे, छोटे छोटे व्यावसायिक आहेत, अतिशय त्रस्त आहेत आणि मुळातच हे भाजपच्या विरोधातली फार मोठी लाट एकंदरीत ह्या मतदारामध्ये तयार झालेली आहे आणि ती तुम्हाला एका या सात तारखेला निश्चितच या मताच्या रूपामध्ये तुम्हाला त्याचा निकाल दिसेल.
धन्यवाद आबा, तुम्ही KaySangtaशी संवाद साधला. याबरोबर या गावातील आणखी मतदार आपल्याबरोबर आहेत. नेमकं तुम्हाला काय वाटतंय? पुढे तुम्हाला काय वाटतंय नेमकं तुम्ही सांगा, हे निवडणुकीकडे कसं पाहताय तुम्ही?
या निवडणुकीकडं असं बघितलं जातं की भाजपने आतापर्यंत केलेला शेतकऱ्यावरती अन्याय आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी घेतलेला निर्णय तो योग्य ठरेल आणि येत्या निवडणुकीत लोक तुतारीलाच निवडून देतील.
नाव सांगा पहिल्यांदा, आणि ह्या निवडणुकीत काय होईल नेमकं, तुतारी की कमळ फुलणार की तुतारी वाजणार?
तुतारी वाजणार.
काय नेमकं कशामुळे वाजणार?
हे भाजप विरोधात सगळे लोक. हे शेतकऱ्यांना लूटमार केली आणि दुधाचा भाव ह्यांनी पाडल्यात. आमच्यासारख्या युवकांनी काय करायचं? आमच्यासारख्या युवकांनी आता आम्ही आम्हाला काय दुसरं नोकऱ्याचा विषय नाही, आरक्षण नाही दिलं ह्यांनी मराठ्यांना. आम्ही आता दूधधंदा करतोय. दुधाचा भाव पडल्यामुळं आम्हाला पर्यायच राहिला नाही काय. ह्यांनी पार आमची वाट लावून टाकली.
तुम्हाला काय वाटतंय? पुढे या.
हा देश अ, भाजपला हुकुमशाहीकडे न्यायचा आहे. ते सगळा मनमानी कारभार चालला आहे. जो आपल्या पक्षात येत नाही त्याच्या मागे ईडी लावायची, सगळ्या हुकुमशाही पद्धत चालली. भाजप भाजपच्या ह्याच्यावर काय ईडी कारवाई होत नाही, विरोधातल्या पक्षावरच का होते? का ते धुतल्या तांदळासारखे आहेत का सगळे भाजपचे?
मला एवढंच म्हणायचं आहे, त्यासाठी आपल्याला तुतारीला मतदान करायचं आहे, भाजप हद्दपार करायचं आहे देशातून.
करमाळा तालुक्यात काय परिस्थिती आहे नेमकी, कसं?
करमाळा तालुक्यात नाही, अख्ख्या ह्याच्यात शेतकरी पूर्ण हा भाजपच्या विरोधात आहे आणि विरोधातच मतदान करणार.
बाबा, तुम्हाला काय वाटतं नेमकं ह्या निवडणुकीत काय होईल? आ, म- विरोधी गटाकडून म, प्रचार असा केला जातो की तुमचा एक खासदार निवडून आला म्हणून केंद्रात तर सरकार भाजपचंच येणार आहे, मग एक खासदाराला निवडून द्यायचं का केंद्रातल्याला? तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आपला जो तळमळीचा कार्यकर्ता आणि त्यालाच निवडून द्यायचं. परंतु मला एक दोन शब्द बोलायचे आहेत. मी टाकळी गावातून रामभाऊ विश्वनाथ केदारी हे बोलत आहे. आमचे टाकळी गावचे सुपुत्र सोलापूर जिल्ह्याचे माजी उपाध्यक्ष सुभाष आबा गुळवे यांच्या माध्यमातून धैर्यशील मोहिते पाटील यांना आम्ही भरपूर सहकार्य करणार आहे. तरी त्यानिमित्त मी मी श्री जय जय रामकृष्ण हरी म्हणून तुतारीच वाजवणार एवढं बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचं नाव सांगा पुढे, तुमचं नाव सांगा आधी.
नमस्कार, मी गणेश कोकाटे, उपसरपंच टाकळी. आ,
काय होईल निवडणुकीत, काय होईल?
सध्याची लोकसभेची निवडणूक पाहता देशात भाजप विरोधी प्रचंड लाट आहे. विशेषतः तरुण वर्गामध्ये भरपूर लाट आहे. कारण तरुण वर्गामध्ये भाजपने जे दडपशाहीचं राजकारण चालू केलेलं आहे, त्यांनी लोकशाही कुठंतरी अ, थांबवून हुकुमशाहीकडे वाटचाल आहे असं विशेष तरुण वर्गामध्ये वातावरण आहे. कारण त्यांनी ज्या प्रकारे शिवसेना संपवली, अ, राष्ट्रवादी गट संपवला, हे पक्ष फोडून त्यांनी अ, भाजप कसं येईल हे बघितले. त्याचप्रमाणे त्यांनी <clears throat> भाजपकडं कुठलाही आता विकासाचा मुद्दा राहिलेला नाही. त्यांनी जातीपातीचं राजकारणावरती भर दिलेला आहे, तरी त्याच्यावर कुठलाही परिणाम होणार नाही. तरुण वर्ग हा पूर्णपणे राष्ट्रवादी शिवसेना यांनाच मतदान देणार आहे.
अ, माढा लोकसभा मतदारसंघाचा हा अतिशय शेवटचा अ, शेवटचं टोक आहे. इथंच डिकसळ पूल हा देखील तुमचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता. ह्याला आमदार संजय मामा शिंदे यांच्या माध्यमातून निधी मिळाला. मात्र आता आमदार शिंदे हे भाजपबरोबर आहेत, म्हणजे अ, अ, राष्ट्रवादीतच आहेत ते, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत आहेत आणि त्यांचा पाठिंबा अ, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आहे महायुतीत, म्हणून त्याचा काय परिणाम होईल का ह्या भागात?
आमदारकी आता सध्या पाहता लोकसभेचं इलेक्शन हे वे- वेगळं राहते चित्र आणि देशाचं लोकसभेचं असल्यामुळं विधानसभेला जे ते राजकीय गणित वेगळे असतात, त्यामुळे मामांचा ह्याच्यावर काय परिणाम होणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला काय वाटतं पुढे?
आता जे वा आता जे वातावरण बघतोय ते संपूर्ण शेतकऱ्याच्या विरोधात केलेलं आहे. भाजपनं जो नारा दिलता की बाबा आम्हाला पंधरा लाख रुपये देतो, ते पंधरा लाखाची वाटप गेली दहा वर्ष बघतोय, पण अजूनपर्यंत काय रुपया आला नाही खात्यात. त्याच्यामुळे हे डोक्यात एक चीड आहे आणि मोदींनी पूर्णपणे गोड बोलून आतापर्यंत लोकांना फसवलं. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकांना सांगायचं, आता तर नवीन स्ट्रॅटेजी केली बाबा देवाचं नाव घ्यायचं, लो हा आमचा महाराष्ट्र शंभर टक्के आमचा हो आहे ना, आमचा महाराष्ट्र शंभर टक्के सांप्रदायिक आहे की बाबा संपूर्ण विठ्ठलावरती जेवढं आमचं ब भावना आहे तेवढी तुळजापूरवरती भावना आहे, तशी बाळूमामावरती भावना आहे.
आपण देवळातच आहेत की, आपण देवळातच आहोत की.
आणि या भावनेचा वापर आता मोदी साहेबांनी असा केला आहे की नाव घ्यायचं आणि लोकांना एक आकर्षित करायचं, अशाने काही परिणाम होणार नाही. लोकांच्या डोक्यात आहे कांद्याला भाव नाही, आमच्या ऊसाचं पण बेकारी केली आणि पूर्णपणे दुधाचं तर सुपडा साफ केला. बरं ठीक आहे, दुधाचा भाव तुम्ही कमी केलं, मग तुम्ही ह्याचा का भाव कमी केला नाहीत, पिंडीचा भाव का कमी केला नाही? तुम्ही पूर्णपणे आम्हाला येड्यात काढता. तुम्ही ठीक आहे, आम्ही तुमच्यावरती टीका करणं इतकं मोठं नाही, पण तुम्ही आम्हाला इतकं येड्यात काढणं इतकं आम्ही काही बळबोध नाही, एवढंच सांगतो. आणि पूर्णपणे आम्ही तुतारी वाजवणार आणि मरेपर्यंत शरदचंद्रजी पवार साहेबाबरोबर राहणार, एवढंच सांगतो.
ओके, धन्यवाद.
रोहन जाधव, टाकळी माढा मतदारसंघातून. अं, भाजपला मतदान न करण्याचं कारण एवढंच की त्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला. त्यांच्यातला कोणताही नेता मराठा आरक्षणाच्या बाजूने बोलला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना कोणताही त्यांनी अं, शेतकऱ्यांच्या बाजूने कोणताही निर्णय घेतला नाही. कांद्यावर निर्यात बंदी घातली. ज्यावेळेस आमचा कांदा होता त्यावेळेस कांद्याला त्यांनी दर दिला नाही, निर्यात बंदी घातली. गॅस सिलेंडर, पेट्रोलचे दर वाढवले. मग शेतकऱ्यांनी जगायचं कशाच्या जीवावर? मी साखरेवर निर्यात बंदी घातली. त्यामुळं भाजपला कोणत्याही परिस्थितीत मतदान करणार नाही.
भाजपचं जे शेतकरी विरोधातलं धोरण आहे त्यामुळे आम्ही भाजपच्या बरोबर जाणार नाही. नेहमी शे- शेवटपर्यंत आम्ही रोहितदादा पवार आणि शरदचंद्र पवार यांच्यासोबत कायम निष्ठेने काम करणार.
किती मतदान जाऊ शकतं ह्या भागात?
ऐंशी टक्के मतदान आम्ही तुतारीला देणार.
ह्या भागात एकमेकाचे कट्टर समजले जाणारे सुभाष आबा गुळवे आणि सवितादेवी राजे भोसले एकमेकाचे कट्टर विरोधक होते. आता दोघं एकत्र आले, त्याचा काय परिणाम होईल?
याचा परिणाम म्हणजे काय, ऐंशी टक्के मतदान देणार ना. शेवटपर्यंत गुळवे आबांसोबत आम्ही राहणार आणि चांगल्या कामासाठी वहिनी काय ना आबा काय त्यांच्यासोबतच राहणार.
ह्या भागातले मुख्य प्रश्न कुठले आहेत? कुठले प्रश्न मार्गी लागले पाहिजे?
ऊस पाण्याचा आणि ऊस ऊस वाहतुकीचा.
नाही नाही, ऊस वाहतूक तर जातेच आहे ना.
लाईट नियोजन, वीज वीजेचं नियोजन झालं पाहिजे. हां हां धरणाचं पाणी खाली सोडलेले त्यांनी गेले वर्षी.
काय होत आहे नियोजन म्हणजे काय करायला पाहिजे?
नियोजन काय, पाणीच राही नाही.
नाही, मग काय केले पाहिजे त्या सुधारणा?
त्यांच्या पाळ्यांचं नियोजन केलं पाहिजे ना. पाण्याचं पाण्याच्या पाळ्याचं नियोजन म्हणजे दर महिन्याला जर पाळी त्यांचं दहा दहा टक्क्यांनी खाली झालं.
आपण अ, माढा लोकसभा मतदारसंघातील नागरिकांशी चर्चा करतोय. नेमकं ह्या भागातील समस्या काय आहेत, नेमकं कौल कोणाला मिळेल हे पाहतोय. तुम्हाला काय वाटतंय नेमकं? पुढे या थोडं. इथं कशी परिस्थिती असेल, नेमकं ह्या भागातील समस्या काय आहेत हे सांगा.
आता तसं पाहिलं तर आता हे करमाळा तालुक्यात पश्चिम भाग आहे ह्यो.
पुढे पुढे या.
ह्या भागातील सर्व जे नेते जे आहेत हे आहे धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना मानणारे आता सगळा भागच झालेला आहे. आणि वहिनी साहेब काय ना आबासाहेब काय, आता हे जे सांगतील ते पूर्ण भाग वनवेच चालणार आहे आता हे भाग.
त्यामुळे भरपूर लीड या करमाळा तालुक्यातनं लीड भेटणार आहे धैर्य साहेब.
नेमकं भाजपची धोरणं कोणते चुकीची आहेत आणि काय बदल व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
बाहेर भाजपने जी जे काही धोरणं जी दावली, म्हणजे ते काही गाजर दावले, ते आता शेतकरी वर्ग काय त्याला आता बोलणार नाही. म्हणजे काय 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 जी धोरणं चुकीचे दे दावले त्यांनी, म्हणजे जे आमिष दावले ते पूर्ण केलेलं नाही, त्यामुळे लोक जरा नाराजच झालेत ना. शेतकरी वर्गाला पूर्णतः लुबाडण्याचंच काम केलं आहे त्यांनी. आणि जे काय असेल ते शेतकऱ्याच्या म्हणजे ते शेतकऱ्याच्याच डोक्यावर खापर फोडण्यात आले ना, असं झालं आहे. तसं मग त्यामुळं सगळे ल लो शेतकरी जे जे आहेत ते भाजपवर नाराजच आहेत सगळे. त्यामुळं आता ही शरद पवार चंद्रजी पवार साहेबांच्या संघ राहणार.
अ, धन्यवाद. अ, KaySangtaa news पोर्टलचे करमाळा तालुक्यातील अ, या भाग टाकळी भागातील नागरिकांनी आपल्याशी संवाद साधला. नेमका कौल कोणाला मिळेल हे सात तारखेला आपल्याला पाहावं लागणार आहे. मात्र आता जर प्रत्यक्ष परिस्थिती जर पाहिली तर तुतारीकडे वातावरण असल्याचं दिसतंय. या भागातील नेमक्या समस्या काय आहेत हे देखील जाणून घेतलंय. करमाळा तालुक्याच्या पश्चिम भागातील एकमेकाचे कट्टर विरोधक असलेले सुभाष आबा गुळवे आणि सवितादेवी राजे भोसले हे एकत्र आले आहेत. याचा मतावर किती परिणाम होणार हे पाहावं लागणार आहे. सात तारखेला या माढा लोकसभा मतदारसंघात मतदान आहे. सात तारखेला आपण आपलं अनमोल मत द्यावं. मत कोणाला द्यायचं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, मात्र आपलं मत महत्त्वाचं आहे. उन्हाचा तडाखा असल्याने उन्हाच्या आधी कसं जास्तीत जास्त मतदान होईल यावर अ, सर्वांनी भर द्यावा. काय सांगता असं एक आव्हान आहे. धन्यवाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.